नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण मागच्या वेळी मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे हा पाठ शिकलो आहोत. आज त्या पाठावरील स्वाध्याय सोडवूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पर्याय आहेत मोरे, घोरपडे, भोसले. पैकी योग्य उत्तर आहे भोसले. आ. बाबाजी राजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. पर्याय आहेत विठोजी, शहाजी, शरीफजी. अचूक उत्तर आहे विठोजी. ई. निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. पर्याय आहेत मलिक अंबर, फतेखान, शरीफजी. योग्य उत्तर मलिक अंबर. नातेसंबंध लिहा. अ. मालोजी राजे विठोजी राजे भाऊ भाऊ. आ. शहाजी राजे लखुजी राजे जाधव जावई सासरे. ई. शहाजी राजे शरीफजी भाऊ भाऊ. ई. बाबाजी राजे विठोजी राजे वडील मुलगा. प्रश्न क्रमांक तीन, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. आपण प्रथम अ गट वाचूया. अ. सिंदखेडचे, आ. फलटणचे, ई. जावळीचे, ई. मुधोळचे. ब गट एक निंबाळकर, दोन घोरपडे, तीन भोसले, चार मोरे, पाच जाधव. आता आपण योग्य जोड्या जुळवूया. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. आ. निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्यांची जहागीर दिली? निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागीर दिली. ई. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. उ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. उपक्रम. महाराष्ट्राच्या नकाशात अहमदनगर, फलटण, वेरूळ, पुणे, सुपे ही ठिकाणे दाखवा. बालमित्रांनो, आपल्यास दिसत असलेल्या या चित्रामध्ये अहमदनगर, फलटण, वेरूळ, पुणे आणि सुपे ही ठिकाणे दाखवलेली आहेत. टीप: येथील मराठा हा शब्द विशिष्ट जातीमधील व्यक्ती या अर्थाचा नसून मराठी भाषा बोलणारे वा महाराष्ट्रीय या अर्थाचा आहे. बालमित्रांनो, हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहा. पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत हसा, खेळा आणि शिस्त पाळा.